देवी माता बनली हो. आणि देवी माता बनून काय करायचे तुला? हे खायचं देवी माता बनून? पूजाच्या आधीच खायचं येशू तुला हे? अच्छा, तू देवी माता आहे का, म्हणून तू खातीये? बापा. आणि जेजेला, आणि जेजेला, जेजेचा प्रसाद आधी खाऊ नाही. बघा तिचं सोंग. ती देवी बनायली आणि खाऊन गेली, सगळं खाऊन गेली, काहीच ठेवलं नाही.
सांग मम्मीला. मम्मी.
झालं, संपलं का? बस झालं आता. आता देवाला राहून दे येशू, देवाला काही राहून दे, पूजाला काही राहून दे ना. काय आहे तसं?
5 मिनिटाचा प्रवास.
मम्मी, देवी माता, आपल्या इथं खरंच लक्ष्मी आली हो. मम्मी.
ए मम्मी.
आणि लक्ष्मी पालथे पाय घालून बसती का? लक्ष्मी पालथी बसती का हो? सगळं संपली साखर. हा, कशी संपली बघा. कुणी खाल्ली, कुणी खाल्ली बघायचं का तुम्हाला? हो, येशू, कुणी खाल्ली बाई देवीची साखर? आणि कोण आहे तू? तू कोण आहे? देवी आहे? तुला बोलता येत नाही का ग? आ, कशी साखर खाल्ली देवाची तू? बाप, दही सुद्धा खाईल. येशू, जे जे साधी गोष्ट करू नये बाई. येशू, बघ आता वेदू पण बसती. वेदू, काय आहे ते? एक दोघींना नाही. श्श्श. बाबू, देवाला ठेवा. बस झाले, बस झाले. आता तुम्ही सगळेच बसले, तिघं बहीण भाऊ बसले आता. अरे अरे, सांडून जाईल. वेदू, इकडे बघ.
ए थांबा, देव बाप्पा. हॅलो, हा देवा.
मेरी मम्मी का? मम्मी का नाही?
वर पप्पी घे माझी.
मम्मी का नाही ग बाई? तुला जेवायला कोण बनवतं यशस्वी?
मम्मी.
हा?
मम्मी.
तुला कपडे कोण घालतं?
मम्मी.
आणि तुला सर्वात जास्त कोण आवडतं?
आजी, आतू, पप्पा.
आणि मम्मी नाही आवडत?
आई माझी तुझ्या, माझी आई तुझ्या.
येशू म्हणते माझी आई खूप.
बाबा, मेरे पापा.